नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज संत तुकाराम केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान बनपूर येथे संपन्न झाला. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्री लाईव्हवरती. तसेच मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. मित्रांनो, काल विठ्ठल नानांचा तेजाची आणि बुलढाणा एक्सप्रेस बाब्याची गटाला हार झाली होती. आणि मित्रांनो, आज पुन्हा एकदा मित्रांनो तेजा या बनपुरी मैदानासाठी सज्ज झाला होता. आणि मित्रांनो, आज तेजाचा पायरा होता तो पिस्टन 2211 धावणीतील सध्या टॉपमध्ये चालणारा sonya 2211, एक टॉपची मित्रांनो गाडी आणि टॉपचा पायरा आज होता. गाडीवरती स्वतः विठ्ठल नाना बसले होते आणि आज गट क्रमांक 5मध्ये ही गाडी पळाली आणि सुट्टा असा गटपास केला आहे सोन्याने आणि तेजाने. आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. जबरदस्त असं स्पीड लागला आहे. तेजाला डावीने झुंपला आहे तर सोन्या उजवीने पळाला, पण चांगला असा अंतर टाकला आहे. पुन्हा एकदा गट क्रमांक 5 पित्रीलावरती जाऊन बघू शकता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.